हां, नमस्ते. मी डॉक्टर हरिदास तुळशीदास केवारे, सोसायटी मतदारसंघातून उभा होतो, उमेदवार होतो. एकूण मतदान होतं तीनशे पन्नास पैकी तीनशे पंचेचाळीस लोकांनी मतदानाचा हक्क बजावला. तीनशे पंचेचाळीसपैकी पाच मतं दशरथरावच्या पॅनलला, पाच कोऱ्या निघाल्या चिठ्ठ्या आणि एकशे सतरा विरोधक सुजित बागल आणि दोनशे अठरा डॉक्टर हरिदास तुळशीदास केवारे आमच्या पॅनल.
किती मतांनी तुमचा विजय झाला आहे?
नव्याण्णव
नव्याण्णव मतांनी विजय झाला.
मतांनी विजय.
काय आता काय तुम्ही नेमकं तुमची पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे विजयानंतर?
विजयानंतर असा आमचा संपूर्ण पॅनलच विजय होणार आता. संपूर्ण संजीवनी पॅनल विजय शंभर टक्के होणार.
आता विजयी घोडदौड तुमची सुरू झाली म्हणायचं.
चालू झालेले आहे आणि इतर सर्व पॅनल अधिक मताने, चांगल्या मताने विजय होणार.
अ, कालच डॉक्टर साहेब आपल्या अ, विजयाच्या आधीच कालच बॅनर लागलेले आहेत आपल्या विजयाचे, संजीवनी पॅनलचे,
हो, बॅनर लागले. आम्ही फट हा कार्यकर्त्यांनी फटाकडे उडवलं आहे आमचं मतदान संपल्यावर बी, आणि त्याप्रमाणे विजय आमचा झाला.
संजीवनी पॅनलच्या गटाचे.
आणि आप
आणि आबा आबांचं चेअरमनपदी निवड झाल्याची सुद्धा त्यात घोषणा करण्यात आलेली आहे.
काय हरकत नाही, आबाच होणार आहे काय.
हो.
त्यात.